नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण करतोय चण्याचं सांबार किंवा चण्याची आमटी पण म्हणू शकता तुम्ही. तर बघा इथे रात्री पहिले मी चणे ना भिजत घालून ठेवलेले, सकाळी व्यवस्थित वेचून साफ करून धुवून त्याच्या 3-4 शिट्ट्या करून कुकरला घेतल्या. आणि इथे बघा आपलं हे कोकणातलं वाटण भाजकं, कांदा, खोबरा, मिरी आणि लसूण छान खमंग भाजून त्याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर आपले चणे उकडून झालेले आहेत ते त्याच्यात टाकले, कारण थोडंसं कडधान्यांना वाटून घेतलं की जी आमटी असते किंवा सांबार असतं त्याची चव ना भन्नाट लागते. त्यामुळे थोडंसं कडधान्य वाटून टाकायचंच त्याच्यामध्ये. तर इथे बघा आपण फोडणी दाखवतोय. फोडणीमध्ये आपण तेल टाकलंय, कांदा टाकलाय आणि लसूण टाकलाय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, मी नाही वापरत कढीपत्ता सांबाऱ्यामध्ये. तर इथे बघा असं मस्तपैकी फोडणी आहे ती परतून घेतली मी आणि मीठ टाकलं चवीपुरतं आणि आपला एकच मालवणी मसाला टाकलाय. तर ह्याच्यात सगळं हिंग वगैरे आहे आपल्या मसाल्यामध्ये. व्हिडिओ तिथे तुम्ही चॅनेलवर जाऊन बघा माझा मसाल्याचा. तर इथे बघा मस्तपैकी तेलात मी हा मालवणी मसाला परतून घेतलाय. आता उकडलेले चणे आपण टाकूया त्याच्यामध्ये आणि ह्याच्याबरोबर आपण जे वाटण वाटून घेतलंय भाजकं ते ओतूया आणि थोडं घट्ट पातळसाठी पाणी टाकून एक छान दणकावून उकळी काढून घ्यायची. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आता ह्याच्या चवीबद्दल जर आपण बोलू ना तर मी असं म्हणेन की आपल्या कोकणात ना गावठी कोंबडं वगैरे कापलं जातं आणि त्याचा पावसात वगैरे किंवा थंडीच्या दिवसात खूप छान रस्सा केला जातो. तसाच ह्या चण्याचा रस्सा लागतोय किंवा हे सांबार लागतं आणि हे तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. सर्दी खोकल्यासाठी एक नंबर पर्याय आहे. सर्दी खोकला जर घरात कोणाला झाला तर मस्तपैकी असं हा रस्सा किंवा हे सांबार बनवायचं घरात आणि प्यायला द्यायचं. सर्दी खोकला लगेच पळून जाणार, म्हणजे औषधीसुद्धा आहे. आणि पूर्वीच्या काळी ना, म्हणजे पूर्वी असं म्हणू शकत नाही, पप्पा माझे जोपर्यंत होते तोपर्यंत ना हे ह्या चण्याच्या काहीतरी दवापासून एक खाटी म्हणून पोटदुखीवर औषध तयार करतात, तर ते आमच्यासाठी घेऊन यायचे मुंबईतून. तर इथे असं आपलं